नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेला पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज सात फेब्रुवारी आहे आणि लिपिक या पदासाठी कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये आले होते ते विद्यार्थी मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, गॅट या संस्थेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? गॅट या संस्थेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, गॅट या संस्थेचं मुख्यालय जकार्ता या शहरामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, वि दा सावरकर हे खालीलपैकी कोणाला गुरु मानत होते? वि दा सावरकर हे खालीलपैकी कोणाला गुरु मानत होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, वि दा सावरकर हे जोसेफ मॅझिनी यांना गुरु ते मानत होते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, डेटा कमी जागेमध्ये बसवणारे संगणकीय सॉफ्टवेअर खालीलपैकी कोणता आहे? डेटा कमी जागेमध्ये बसवणारे संगणकीय सॉफ्टवेअर खालीलपैकी कोणतं एक सॉफ्टवेअर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, डेटा कमी जागेमध्ये बसवणारे संगणकीय सॉफ्टवेअर झीप या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, ऑस्ट्रेलियामधला गवताळ प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? ऑस्ट्रेलियामधला गवताळ प्रदेश खालीलपैकी कोणता एक प्रदेश आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, डाउन्स हा गवताळ प्रदेश ऑस्ट्रेलियामधला तो एक प्रमुख गवताळ प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, रेशीमचे किडे खालीलपैकी कोणत्या वनस्पतीवर वाढतात? रेशीमचे किडे खालीलपैकी कोणत्या वनस्पतीवर प्रामुख्याने वाढतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, रेशीमचे किडे हे प्रामुख्याने तूत या वनस्पतीवर वाढतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, प्रसार भारतीचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? प्रसार भारतीचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, निखिल बॅनर्जी हे प्रसार भारतीचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, वाघा बॉर्डर खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीची बॉर्डर आहे? वाघा बॉर्डर खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीची बॉर्डर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वाघा बॉर्डर हे पंजाब राज्यासंबंधीची ती बॉर्डर आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, विगमन तर्कशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? विगमन तर्कशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील फ्रान्सिस बेकन यांना विगमन शास्त्रांचे जनक असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, मुघल सत्तेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? मुघल सत्तेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बाबर यांनी मुघल सत्तेची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, नबुथिरी यांचे नुकतेच निधन झालेले आहे, ते खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीचे व्यक्ती आहेत? नबुथिरी यांचे नुकतेच निधन झालेले आहे, ते खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीचे व्यक्ती होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील नबुथिरी यांचे नुकतेच निधन ते चित्रकला या क्षेत्रासंबंधीचे व्यक्ती होते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, लुना ट्वेंटी फाईव्ह ही खालीलपैकी कोणत्या एका देशाची चंद्रयान मोहीम होती? लुना ट्वेंटी फाईव्ह ही खालीलपैकी कोणत्या एका देशाची चंद्रयान मोहीम होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील लुना ट्वेंटी फाईव्ह ही चंद्रयान मोहीम रशिया या देशाची ती चंद्रयान मोहीम होती. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये खानून हे चक्रीवादळ आले होते? खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये खानून हे चक्रीवादळ आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील जपान या देशामध्ये खानून हे चक्रवादळ आले होते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, प्लासी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? प्लासी हे एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, प्लासी हे ठिकाण पश्चिम बंगाल या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, नीलगिरी पर्वतरांगा भारताच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला आहेत? नीलगिरी पर्वतरांगा भारत देशाच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, नीलगिरी पर्वतरांगा भारताच्या दक्षिण दिशेला आहेत. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, वयाच्या एकशे पाचव्या वर्षी खालीलपैकी कोणत्या एका समाजसुधारकाचे निधन झाले होते? वयाच्या एकशे पाचव्या वर्षी खालीलपैकी कोणत्या एका समाजसुधारकाचे निधन हे झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील वयाच्या एकशे पाचव्या वर्षी महर्षी कर्वे यांचे निधन हे झाले होते. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, राज्यांचे कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतात? राज्यांचे कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील राज्यांचे कार्यकारी अधिकार हे राज्यपाल यांच्या नियंत्रणाखाली असतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, केंद्र आणि राज्य संबंध खालीलपैकी केंद्र आणि राज्य संबंध खालीलपैकी कोणत्या भागामध्ये, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये केंद्र आणि राज्य संबंध यांच्याविषयी तरतूद आहे? भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये केंद्र आणि राज्य संबंध यांची यांची तरतूद दिलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, केंद्र आणि राज्य यांच्या संबंध हे भाग अकरा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांची स्थापना सन एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात. सीडॅक या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? सीडॅक या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सीडॅक या संस्थेची स्थापना सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सीडॅक या संस्थेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न आले होते, ते प्रश्न कशा प्रकारचे होते तर या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न आला होता, आदरी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. आदरी या ठिकाणी शब्द विचारला होता, आदरी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आदरीचा समानार्थी शब्द पर्वत या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. निष्काम या ठिकाणी शब्द विचारला होता, त्याचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. निष्काम या ठिकाणी शब्द विचारला होता, याचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा होता निष्काम. तर विद्यार्थी मित्रांनो, निष्कामचा विरुद्ध अर्थी शब्द सकाम या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. वाक्य या ठिकाणी आपल्याला विचारलं होतं, वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा होता. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वाक्य होते सर्वांनी शांत बसावे हे खालीलपैकी कोणत्या एका प्रयोगाचं हे वाक्य आहे? सर्वांनी शांत बसावे, तर हे वाक्य आक्रमक भावे या प्रयोगाचं हे वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. शब्द समूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे. शब्द समूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न विचारला होता, जन्मजात श्रीमंत असलेला शब्द समूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जन्मजात श्रीमंत असलेला म्हणजे गर्भश्रीमंत या ठिकाणी आपले शब्द समूहाबद्दल योग्य शब्द असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात. जन्मखोड या ठिकाणी शब्द विचारला होता, हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? जन्मखोड हा खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जन्मखोड हा शब्द अव्ययीभाव समास या प्रकारचा तो समास आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही इंग्लिशचे प्रश्न विचारले होते, ते कशा प्रकारचे विचारले होते थोडक्यात आपण पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न विचारला होता सिनॉनिमस ऑफ स्क्रुनिटी. या ठिकाणी आपला स्क्रुनिटी या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे सातशे पेजेसचा प्रश्नसंग्रह आपण एक तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये पडत आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते सर्व प्रश्न तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. त्यामध्ये तुम्हाला एकूण मागील सहा महिन्याच्या चालू घडामोडी मिळतील आणि अतिसंभाव्य टी सी एस पॅटर्नचे सर्व प्रश्न तुम्हाला मिळतील. ते सर्वांनीच घ्यायचे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.